आज संपूर्ण देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विमानतळं तयार झाली आहेत हे आपणा सर्वांना माहीत आहे. दोन हजार चोवीसपर्यंत एकशे अठ्ठावन्न विमानतळं ही भारत देशाच्या सेवेसाठी उपलब्ध झाली आहेत. जलमार्ग या देशामध्ये एकही नव्हता. या देशामध्ये आठशे एकोणचाळीस जलमार्ग हे आयडेंटिफाय केले गेले आणि ते आयडेंटिफाय केलेल्या जलमार्गांवरती नितीनजी गडकरी साहेबांनी काम करायला सुरुवात केली. सागरमाला योजनेच्या माध्यमातून एकशे एकाहत्तर पैकी पंचावन्न प्रोजेक्ट्स हे आज पूर्ण झाले आहेत. सत्तावन्न ठिकाणी रोरो सर्व्हिसेस सुरू करण्याचं सरकारने ठरवलं. सोळा ठिकाणी प्रत्यक्षपणे रोरो सर्व्हिसेस सुरू झाली आहेत. त्यापैकीच एक अलिबागमध्ये असणारी रोरो सर्व्हिसेस आहे. पर्वतमाला योजनेच्या माध्यमातून बत्तीस ठिकाणी मोदीजींनी गतिशील व धडाकेबाज निर्णयामुळे देशात हायवेज, एअरवेज, वॉटरवेज, रोपवे या सर्व गोष्टी तयार करायला सुरुवात केली आहे. हीच तर आहे मोदी मॅजिक.